नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता दत्त जयंती निमित्ताने सप्ताह काळात बरीच लोक श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं पारायण करायला केंद्रात बसलेली आहेत, तर कोणी घरी करत आहे. आता बघा, जी लोक केंद्रात पारायण करत आहेत त्यांच्याकडनं महाराज खूप सारी सेवा करून घेतात. आता बघा, सकाळी श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण झाल्यानंतर यागाची सेवासुद्धा केली जाते. तर मी तुम्हाला आज कोणते याग केल्याने आपल्याला कोणते फायदे होतात हे आपण थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आपण गणेश यागाचे महत्त्व जाणून घेऊया. बघा, 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबरपर्यंत श्री गुरुचरित्र पवित्र ग्रंथाचं पारायणाला बरेच सेवेकरी बसलेले आहेत. तर या पवित्र ग्रंथाचे जे काही अध्याय आहेत ते अध्याय पठण झाल्यानंतर केंद्रात या सगळ्या सेवा करून घेतात. पण जी लोकं घरी पारायण करत आहेत त्यांना तिथे जाण्यासाठी वेळ मिळत नसेल तर त्यांनी कमीत कमी मी जे काही यातले याग सांगत आहे त्या यागाला एका तरी तुम्ही नक्की जावा, कारण याचे खूप सारे फायदे आहेत. आता आपण सर्वप्रथम गणेश यागाचे महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. गणेश यागाने बुद्धी विद्या प्राप्ती होते, संकट निवारण होतं, प्रमोशन कार्य संपन्न होतं. बघा, तुम्ही एखाद्या कामासाठी खूप खटपट करताय तरीसुद्धा तुमचे काम अजूनही ते पूर्ण झालेलं नाही, तुम्हाला कामात प्रमोशन मिळत नाही, तर बघा तुम्ही गणेश याग नक्की करा, तुमच्या सर्व मनातील इच्छा लवकरच पूर्ण होतील. त्यानंतर मनोबोध याग म्हणजे या यागाने मनाचा विचलितपणा कमी होतो, योग्य दिशेस वाटचाल करण्यास सुरुवात होते, मानसिक विकार नाहीसे होतात. बघा, एखादा निर्णय जर आपल्याला घ्यायचा असेल तर मनाची आपल्या खूप चलबिचल होत असते. आपल्याला योग्य निर्णय कोणता आहे हे आपल्याला समजत नाही आणि काय करावं हेही कळत नाही. आपण मग काय करतो, इतरांचे सल्ले घेत राहतो. त्यासाठी जर तुम्ही हा याग केला तर तुमचे मानसिक विकार नाहीसे होतील. त्यानंतर आहे गीताई याग. गीताई यागाने ज्ञानप्राप्ती होते, आपल्या वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास मदत होते, म्हणजेच सुरुवात होते. द्वेष, मद, मत्सर, राग कमी होतात. परिणामी आपल्या अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होतात. काही लोकांना थोडंसं काही बोललं तर पटकन राग येतो आणि त्यांचा राग इतका टोकाला जातो की त्या रागाच्या भरात ते काहीही बडबड करतात. यासाठी तुम्ही जर या यागाने याग केला तर तुम्हाला ज्ञानप्राप्ती होणार आहे आणि तुमच्या अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होणार आहे, तुमचं डोकं शांत होणार आहे, मन एकदम प्रसन्न होणार आहे. त्यानंतर आहे चंडीयाग. चंडीयागाने विवाह, नोकरी, संपत्ती, कुटुंब, सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर्य प्राप्त होऊन घरातील तंत्रप्रयोग व करणी नाहीशी होते. परिणामी काय, तर आपल्या घरात शांती होते आणि कुलदेवीची आपल्यावर कृपा राहते.
काही लोक म्हणतात आम्हाला कोणी करणी केली, आमच्या घरात वास्तुदोष आहे, घरात गेल्यानंतर आम्हाला थांबू वाटत नाही, एक निगेटिव्हिटी जाणवत राहते. यासाठी तुम्ही हा चंडीयाग नक्की करा. त्यानंतर आहे स्वामी याग. स्वामी यागाने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा लाभते. ईश्वर कोपला तर गुरु रोखू शकतो, पण जर गुरुच कोपला तर ईश्वर पण राखू शकत नाही. या गुरुचरित्र ग्रंथातील वाचनाप्रमाणे आपले पुढील 6 महिने तरी संरक्षण प्राप्ती होते. असं म्हणतात गुरुचरित्र पारायण आणि ह्या सर्व यागांची सेवा केली तर आपल्याला पुढील 6 महिने तरी आपल्याला काहीही होऊ शकत नाही. बघा, आता काही लोक असे म्हणतात की अकाली मृत्यूने मरण पावला, असं झालं तसं झालं, ॲक्सिडेंट झाला. पण आपण जर गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं आपण सामूहिकरित्या केंद्रात पारायण केलं आणि हे सर्व याग केले तर आपल्याला पुढील 6 महिने तरी संरक्षण प्राप्ती होते. यासाठी हा याग नक्की करावा. त्यानंतर आहे रुद्रयाग, मल्हारी याग. रुद्रयागाने आरोग्य प्राप्ती होते, दीर्घ आजारापासून मुक्ती मिळते, स्थिर लक्ष्मी प्राप्ती होते, प्राप्त लक्ष्मी स्थिर होतेच आणि लक्ष्मीचे योगसुद्धा आपल्यावर जुळून येतात. अचानक येणाऱ्या संकटांपासून संरक्षण होते, पितृबांधा निवारण, शापमुक्ती होऊन कुलदैवताची कृपा होते. श्री मल्हारी यागामुळे कुलदैवत खंडेरायांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि आपण जे कोणतं काम हाती घेतलं आहे त्यात आपल्याला यश मिळतं. औदुंबर प्रदक्षिणा. बघा, औदुंबर प्रदक्षिणेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्वचेचे, श्वसनाचे विकार नाहीसे होऊन बाहेरील बांधा निवारण होते. यासाठी सर्वांनी या यागात सहभाग घ्यावा आणि आपल्या महाराजांचा आशीर्वाद घ्यावा. बघा, हे जर याग तुम्ही केंद्रात केले तर तुम्हाला यातील ज्या कोणत्या समस्या आहेत त्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती देखील होणार आहे. बाहेरील बांधा, घरातील निगेटिव्हिटी, वास्तुदोष, पितृदोष जे काही आहे ते सर्व काही नष्ट होणार आहे. त्यामुळे तुम्ही या यागांना उपस्थित नक्कीच राहा. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.